मला एक सांग, तुझ्याकडे एखादी गोष्ट आहे हे तू कसं इंग्लिशमध्ये सांगशील?
खूप सोपे आहे. माझ्याकडे आहे म्हणजेच I have.
Very nice. माझ्याकडे आहे म्हणजेच I have. बरं मग मला सांग, माझ्याकडे एक कार आहे हे तू इंग्लिशमध्ये कसं बोलशील?
I have a car.
Very nice. माझ्याकडे पाचशे रुपये आहेत हे कसं बोलशील इंग्लिशमध्ये?
I have five hundred rupees.
मला एक भाऊ आहे हे कसं बोलशील?
I have a brother.
अरे वा, खूपच छान. मग मला सांग, मला एक छोटा भाऊ आहे, आता कसं बोलशील?
I have a younger brother.
Very nice. छोटा भाऊ म्हणजेच अ यंगर ब्रदर. बरं मला सांग, मला एक मोठी बहीण आहे हे कसं बोलशील इंग्लिशमध्ये?
I have an elder sister.
And elder sister म्हणजेच मोठी बहीण. आता मला सांग, माझ्याकडे काहीच नाही असं तुला सांगायचंय, कसं बोलशील?
I have nothing.
अरे खूपच सोपं आहे. माझ्याकडे काहीच नाही म्हणजेच काय? I have nothing. आता मला सांग, तुझ्याकडे एखादी गोष्ट नाही हे कसं सांगशील इतरांना?
माझ्याकडे नाही म्हणजेच I don't have.
अरे वा, हे पण सोपंच आहे. माझ्याकडे नाही म्हणजेच I don't have. बरं तुला जर असं सांगायचं असेल की माझ्याकडे वेळ नाही, मग कसं बोलशील?
फार सोपे आहे. I don't have time.
बरं असं म्हणायचंय तुला की माझ्याकडे काहीच पैसे नाहीत हे कसं सांगशील?
I don't have any money.
बरं मला सांग, माझ्याकडे तुझ्या चाव्या नाहीत असं तुला इंग्लिशमध्ये सांगायचंय, कसं सांगशील?
I don't have your keys.
खूपच छान. बरं आता मला सांग, आमच्याकडे कार नाही हे कसं बोलशील आता?
We don't have a car.
अरे वा, आमच्याकडे नाही यासाठी काय वापरलं तू? We don't have. बरं आता सांग, आमच्याकडे मोठे घर नाही हे कसं बोलशील इंग्लिशमध्ये?
अगदी सोपे आहे. We don't have a big house.
खूपच छान. माझे केस काळे नाहीत हे कसं बरं बोलशील?
I don't have black hair.
Very nice. I don't have black hair म्हणजेच माझे केस काळे नाहीत. आता मला सांग, तुझ्याकडे एखादी गोष्ट आहे का असं तुला जर समोरच्या व्यक्तीला विचारायचं असेल, कसं बरं विचारशील?
It's very easy. तुझ्याकडे आहे का म्हणजेच do you have.
तुझ्याकडे आहे का म्हणजेच काय? Do you have. म्हणजेच do you हॅवने स्टार्ट करून तू बोलणार. बरं मग मला सांग, तुझ्याकडे काही पैसे आहेत का असं तुला समोरच्या व्यक्तीला विचारायचंय, कसं विचारणार?
Do you have any money?
अरे वा, खूपच सोपं आहे हे. आता मला सांग, तुझ्याकडे पाचशे रुपये आहेत का कसं विचारशील?
Do you have five hundred rupees?
Very nice. मला सांग, तुझ्याकडे शिल्लक पेन आहे का असं तुला तुझ्या मैत्रिणीला विचारायचंय, कसं विचारशील?
Do you have a spare pen?
Very nice. आता मला सांग, तुला मोठा भाऊ आहे का असं विचारायचंय कोणाला तरी, कसं विचारशील?
Do you have an elder brother?
तुला असं विचारायचंय की तुझ्याकडे थोडा वेळ आहे का, तू कसं विचारशील?
Do you have some time?
खूपच छान. आता मला सांग, तुला काही शंका आहे का? हे कसं विचारशील?
Do you have any doubt?
Very nice. आता मला सांग, मला एखादी गोष्ट करायची आहे, हे तू इंग्लिशमध्ये कसं बोलशील?
खूप सोपं आहे. I have to नी स्टार्ट करून बोलायचं आहे.
बरं, मग मला सांग, मला आता निघायचं आहे, हे कसं बरं बोलशील?
अगदी सोपे आहे. I have to leave now.
Very nice. आता मला सांग, तुला मला पैसे द्यायचे आहेत, हे कसं बरं बोलशील?
You have to pay me.
Very good. आता सांग, तुला खूप मेहनत करायची आहे, कसं बोलशील इंग्लिशमध्ये?
You have to work hard.
Very good. आता सांग, मला तिला पुन्हा मदत करायची आहे, हे कसं बरं बोलशील?
I have to help again.
Very good. आता सांग, मला तुला काहीतरी सांगायचं आहे.
I have to tell you something.
आता मला सांग, मला आंघोळ करायची आहे, हे कसं बोलशील?
I have to take a bath.
Very good. म्हणजेच आपल्याला एखादी गोष्ट करायची आहे याची सुरुवात आपण I have to ने करून बोलू शकतो.